सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे पंचावन्न एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात गाणे लावू? आदित्यनं विचारलं. तसं हो हो लाव, मस्त मूड फ्रेश झाला पाहिजे अशी लाव, मेघना आळोखी पिळोखी देत त्याला म्हणाली आणि आदित्यनं एफ एम सुरू केला. आता पुढे काय चाललं आहे काही कळेल का? आणि ती प्रिया निघून का गेली? तो विशाल पण काहीच न सांगता निघून गेला. आणि आज ही अंबिका बोलते की विशाल आणि अमृताचं लग्न झालं. माझी माझी काय चेष्टा लावली आहे का? आजोबा रागात ओरडले. तसं अंबिका देवी किंचित घाबरली. काकी तर अगोदरच तोंडाला पदर लावून घाबरून उभी होती. काका आणि आत्या हे दोघेसुद्धा शॉकमध्ये होते आणि रागात अंबिका देवीकडेच बघत होते. खरं तेच सांगते बाबा, ती प्रिया, तिने फक्त आणि फक्त राजकारणात येण्यासाठी आणि आपली कंपनी मिळवण्यासाठी हा सगळा प्लॅन रचला होता. आपल्या विशालला फसवत होती ती. आणि म्हणून म्हणूनच अंबिकादेवी बोलत होती की म्हणून तू त्या लगीन झालेल्या पोरीसोबत आपल्या विशालचं लगीन लावून दिलं होय? आत्यानं रागात तिला विचारलं. आत्याबाईला प्रियासोबत लग्न झालं नाही यापेक्षा अमृतासोबत ते लग्न झालं म्हणून जास्त राग आला होता. आत्याबाई, त्याला ती आवडते आणि तिच्या केसचा निकाल पण लवकरच लागणार आहे. तो झाला की रीतसर लग्न करता येईल. आणि अमृता कोणी परकी नाही, ती पण आपलीच आहे. आदित्यनं तिला सोडलं. या त्या बिचारीची काय चूक होती? ती आपल्या घराण्याची आधीपासून सून होती आणि आता उलट हे लग्न लावून मी तिला न्याय मिळवून दिला असं मला वाटतं, अंबिकादेवी म्हणाली. हे तुम्ही चुकीचं केलं, खूप खूप चुकीचं केलं. आजोबा नकारार्थी मान हलवत झोपाळ्यावर बसले. अहो बाबा, अंबिकादेवी बोलत होती की अहो त्यावेळी तुम्ही घराण्याची अब्रू वाचवली, पण पुढे काय याचा विचारसुद्धा केला नाही. आता पुन्हा सरदेशमुख पाटील घरातील नवीन नवरी का दिसत नाही? आता हा प्रश्न गावातल्या लोकांना पडणार. हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं नाही का? हे सगळं एवढं करण्यापेक्षा लग्नच मोडून टाकायला हवं होतं. गेली असती अब्रू तर जाऊ द्यायची ना, पण आता उठलेल्या प्रश्नांना तोंड तरी द्यावं लागलं नसतं. आजोबा हतबल झाले होते. त्यांच्या आवाजात अपमान, चीड सगळं जाणवत होतं. अंबिका देवीला आता काय बोलावं ते सुचत नव्हतं, त्यामुळे तिने मान खाली घातली. विशालकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती, आजोबा आवंडा गिळत तिला म्हणाले. ओ बाबा, विशालची यात काहीच चूक नाही, अंबिकादेवी बोलत होती की चूक तर तुझी हाय गं सटवे. तुझ्याशी तो बोलायला काय लागला, लगेच तू त्याच्या आयुष्याचं वाटोळ करून टाकलं. म्हणून म्हणून म्या त्याला तुझ्यापासून दूर ठेवत होती. आत्या रागात ओरडली. तोंड सांभाळून बोला, मुलगा आहे तो माझा आणि या जगात त्याच्या सुखाची चिंता सगळ्यात जास्त मला आहे. आता अंबिकादेवी सुद्धा गरजली. बघितलं तुला काय चिंता आहे ती, सगळा वट्ट्याबोळ करून टाकलास.
वरनं आणखी तोंडाचा फटकारा मारत्या, आत्ता नाक मुरडत तिला म्हणाली. अंबिका देवी आता काही बोलणार तोच, बास, यावर आता आणखी चर्चा नको. आणि अंबिकाबाई, तुम्ही तुमच्या घरी जा आणि पुन्हा इथं नाही आलात तरी चालल, आजोबा थरथरत्या आवाजात तिला म्हणाले. आणि अंबिका देवीच्या मनाला खूप खूप वाईट वाटलं. सरळ सरळ त्यांनी तिला हाकलून लावलं होतं, पण विशालसाठी ती काही सहन करायला तयार होती. तिनं एक सुस्कारा सोडला आणि माघारी वळली. पण पण समोर दरवाजात वृषालीला पाहून तिच्या चेहऱ्यावर बारा वाजले. ते ते बाबांचा कॉल आला होता, वृषाली हळू आवाजात तिला म्हणाली आणि तिचा चेहरासुद्धा पडलेला दिसत होता. अंबिका देवीनं तिच्या खांद्यावर एक हात ठेवला आणि तिला घेऊन ती रूममध्ये गेली. अगं नंतर करते बाबांना फोन, अंबिका देवी बॅग भरत म्हणाली. बाबा अगं विचारत होते तू ठीक आहेस का, एकदा कॉल कर ना त्यांना, वृषाली तिला म्हणाली. ऋषा, आपण चाललोय, गाडीत बसले की कॉल करते मी, तुझी बॅग पण भर, अंबिका देवी तिला म्हणाली. खरं तर विकास इथे थांबणार होते घरी सगळा प्रकार घरच्यांच्या कानावर घालण्यासाठी, पण त्यांना अचानक कंपनीच्या कामामुळे पुन्हा हैदराबादला लगेच जावं लागलं. त्यामुळं सगळी जबाबदारी एकट्या अंबिका देवीवर आली होती. आई, बाहेर आजोबा तुला ओरडत होते आणि ती आत्या पण, वृषालीनं अडखळत तिला विचारलं. तुला सगळं सांगेन ग मी नंतर, आवर पटकन, अंबिका देवी बॅग पॅक करत तिला म्हणाली आणि तेवढ्यात तिच्या लक्षात काहीतरी आलं. ऋषा, तू बॅग भर, मी आलेच, अंबिका देवी म्हणाली आणि रूम बाहेर गेली. ती डायरेक्ट किचनमध्ये गेली तर आत्याबाई आणि काकीचं काहीतरी खुसूरफुसूर सुरू होतं. आता इकडं गाडीत, विशाल, आपण हनीमूनसाठी कुठे जायचं? प्रिया त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून लढीवाळ आवाजात त्याला विचारत होती. अगं तू बोलशील तिथे, त्यांना पण प्रेमानं तिच्या केसात हात फिरवत उत्तर दिलं. आणि इकडे त्यांना बघणाऱ्या अमृताने एक आवंडाच गिळला. नाही, मला हे नाही बघायचं. हृदयात ॲसिड गेल्यासारखं तिला वाटत होतं. मला नाही बघायचं हे सगळं. ती डोळे बंद करण्याचा प्रयत्न करत होती, पण डोळे बंद होत नव्हते. तिनं तिथून पळण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण नाही, पाय तिथेच पळत होते. हे महादेवा, हे काय होतंय माझ्या संग? ती आता अस्वस्थ झाली. त्यांना एकत्र बघून तिला खूप खूप वेदना होत होत्या. अगं आता का जळते? त्यांना विचारलं तेव्हाच त्याला होकार दिला असता तर तिच्या जागी आता तू असती. वेडी कुठली, मेघना तोंड वाकडं करत तिला म्हणाली. नको ग बया, हिची लायकी नाही माझ्या विशालच्या पायाशी सुद्धा बसायची, आत्या ठसक्यात तिला म्हणाली. आणि अमृता एकदा आत्याकडे आणि एकदा मेघनाकडे बघत होती आणि मग दोघी दिसेनाशा अचानक झाल्या.
तसं तिने समोर पाहिलं तर विशाल समोरून चालत येत होता. तिच्याकडेच बघत बघत एक पाऊल टाकत होता आणि तिचा श्वास आता घशातच अडकला. अमृता, खूप छान वाटतंय ना आता? ऊ की मनात जळतंय? त्यानं किंचित हसत तिला विचारलं आणि तिनं एक पाऊल मागे टाकलं आणि काय आश्चर्य, यावेळी ती मागे गेली. बरं झालं अगं तू लग्नाला नाही बोललीस. I like Priya, she is amazing. तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसं ती मागे वळली. आता तिला जास्त बोलणं ऐकवलं जात नव्हतं. अमृता, त्यानं हाक मारली आणि ती हतबल होऊन तिथून पळायला तिनं सुरुवात केली, पण पाय तिथेच होते. अमृता, त्याची पुन्हा हाक आली. मला नाही ऐकायचं काही, प्लीज. ती रडक्या आवाजात ओरडली आणि यावेळी तिचा दंड जोरात पकडला गेला. तसे ती दचकून जागी झाली आणि तिने डोळे उघडले आणि आता ती शॉक झाली. समोर विशाल तिच्याकडे विचित्र नजरेने बघत होता. अमृता, आर you okay? त्यानं काळजीनं तिला विचारलं. तसे तिला धसकाच बसला. तिनं पटकन व्यवस्थित उठून इकडे तिकडे बघितलं. गाडीत कोणीच नव्हतं, फक्त ते दोघेच होते आणि सध्या तो पुढच्या सीटवरून तिच्याकडेच बघत होता. शिवाय त्यानं तिचा दंडसुद्धा पकडला होता आणि तिच्या पोटात गोळा दाटून आला. सॉरी, ते स्वप्न पडलं, तिने पदर व्यवस्थित करत उत्तर दिलं. तसं त्यानं तिचा दंड सोडला. याही स्थितीत आपलं मंगळसूत्र त्याला दिसणार नाही यासाठी पदर व्यवस्थित करताना ती पटकन केससुद्धा गळ्यात टाकले होते आणि नेमकं त्यानं ते नोटीस केलं होतं. तिची ते मंगळसूत्र लपवण्याची धडपड पाहून त्यांना एक मनोमन सुस्कारा सोडला. आता ठीक आहेस का? त्यानं पुन्हा काळजीनं तिला विचारलं. हो हो, मी ठीक आहे. मेघना कुठे आहे? तिनं अडखळत विचारलं. सध्या त्याच्या नजरेला नजर देणं तिला शक्य होत नव्हतं, पण सध्या दोघे एकाच गाडीत होते, तेही मागे पुढे बसल्याने तिला अवघडून आलं होतं आणि आता तिला सैरभैर झालेलं पाहून त्याला काळजी वाटली. अगं तू खरंच ठीक आहेस ना? त्यानं विचारलं आणि यावेळी सुद्धा त्यानं पुढे हात करून तिच्या कपाळावर उलटा हात ठेवला. तसं ती किंचित स्तब्ध झाली. नकळत एक वीज कपाळापासून हृदयापर्यंत धावत गेली. तशी ती लगेच मागे झाली, त्याच्या हातापासून दूर. हो मी ठीक आहे खरंच, ती आवंढा गिळत त्याला म्हणाली. अगं सॉरी, काल तुला ताप होता ना, सो. विशाल म्हणाला आणि आता अमृता चकित झाली. याला कसं कळलं? ह्याला कसं माहिती? तिला प्रश्न पडला. अगं आई बोलली होती. तिनं काही न विचारता तरीही त्यानं लगेच तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. हां हां, अहो ते दगदग झाली ना म्हणून.
पण बाकीचे कुठे आहेत? तिनं नजर चोरत त्याला पुन्हा विचारलं. हॉटेल आलंय, जेवून घेऊया, विशाल त्याच्या शेजारचा दरवाजा उघडत म्हणाला आणि अमृतानं आवंढा गिळत स्वतःला नॉर्मल केलं आणि तीही खाली उतरली. अमृता या बाजूला, तिला इकडे तिकडे बघताना पाहून तो लगेच म्हणाला. तसं ती खाली मान घालून त्याच्या पाठीमागे गेली. त्याचवेळी हॉटेलमध्ये मेघना मेनू कार्ड बघत होती. अगं इतकं काय बघायचं असतं, खायचं तर आहे, कर ना काहीतरी ऑर्डर. एकतर खूप भूक लागली आहे, आदित्य वैतागून तिला म्हणाला. ए घोड्या, तुला सारखीच कशी भूक लागते रे, चणे कमी पडतात का? मेघना मेनू कार्ड न सोडताच खटाळपणा करत त्याला म्हणाली. घोडा, क्या बात है, गाढवावरून घोडा झालो का मी आता? आदित्यनं हसत तिला विचारलं. हो हो, चेसमधला घोडाच तर होतास तू. तूच तर मला ती टकीला आणून दिली ना. चांगलीच अडीच घरे चालला आणि प्रियाला स्वर्गाची सवारी करून दिलीस, मेघना हसत त्याला म्हणाली. ए मी फक्त आणून दिली आहे, पण तू उंट होतीस, तिरकी जाऊन तूच तिला पाजली, आदित्य लगेच तिला म्हणाला. Yes boss. आणि आपल्या अंबिकाई हत्ती होत्या, ज्यानं सरळ सरळ वार करून फासाच पलटला. चक्क चक्क राणीच बदलली, मेघना हसत म्हणाली. आणि त्याच वेळी काय केलं अंबिकाईंनी? अमृताचा आवाज आला. तसं मेघना सावध झाली तर आदित्यला तर ठसकाच लागला. अरे अमृता, तू कधी आली? तू तर झोपली होती ना? मेघनानं सहज विचारावं तसं विचारलं. अगं आत्ताच आले, मला उठवलं का नाही? अमृतानं तक्रार करत तिला विचारलं. अगं विशालदादा गाडीतच होता म्हणून म्हटलं तुझी झोप होऊ दे, मेघना किंचित गालात हसत तिला म्हणाली. पण तिच्या त्या मिश्किल हसण्यामागचं कारण फक्त आदित्यलाच कळलं. अगं दादा कुठे आहे? आदित्यनं मध्येच तिला विचारलं. ते ते त्या बाजूला गेले, अमृतानं इशारा केला. ओके, मी पण आलोच, तोवर तुम्ही ऑर्डर करा, आदित्य म्हणाला आणि तो सुद्धा गेला. मेघना, अगं तू वेडी आहेस का? मला घेऊन यायचं ना इकडे, त्यांच्याजवळ का ठेवलं? अमृता हळू आवाजात मेघनावर रागवली. अगं तुझी किती छान झोप लागली होती म्हणून डिस्टर्ब नाही केलं गं. काही प्रॉब्लेम झाला का? मेघनानं लगेच विचारलं. अगं काही नाही, पण मला आता त्यांच्यासमोर यायला विचित्र वाटतं गं, अमृता खाली मान घालून बारीक आवाजात तिला म्हणाली. तसं मेघनानं मेनू कार्ड बाजूला ठेवलं आणि अमृताकडे पाहिलं. अगं काय झालंय? कोणासमोर विचित्र वाटतं तुला आणि का? मेघनानं पुन्हा विचारलं. अगं ते विशाल, माहिती नाही काय झालंय, पण सगळं सगळं विचित्र झालं आहे. त्यांच्या आसपास दडपण येतं गं मला. ते त्यांच्यासोबत झालेलं लग्न सतत आठवतं आणि मी अस्वस्थ होऊन जाते, अमृता अडखळत म्हणाली. लग्नाचा विषय बोलताना सुद्धा तिचा श्वास किंचित जड झाला होता.
ओहो, तुला नवीन नवरीची फिलिंग तर येत नाही ना? मेघनानं किंचित चिडवण्याच्या सुरात तिला विचारलं. तसं अमृतानं गोंधळून तिच्याकडे पाहिलं. मेघना, तू काही काय बोलते ग? ते माझे कोणीच नाहीत. त्यांचं लग्न झालं आहे, तेही प्रियासोबत. हे कायम लक्षात ठेव. माझ्या मनात काही नाहीये. अमृता थोडी मोठ्यानं बोलली. आवाजात राग होता, तरीही तिच्या आवाजात अस्वस्थता वाटत होती. रिलॅक्स रिलॅक्स रानू. अगं मी तर चेष्टा करत होते, मेघना म्हणाली. तसं अमृता थोडी शांत झाली. मेघना, अगं पण ती प्रिया, ती का नाही आली? आणि हे का आले एकटेच? असं कसं लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आले? अमृतानं आता मनात खदखदत असणारे प्रश्न शेवटी विचारलेच. ते बघ, ते येत आहेत, त्यांनाच विचार, मेघना समोर बघत म्हणाली. तसं अमृताने आपसूक मागे वळून पाहिलं आणि विशालला पाहताच तिने गडबडून पुन्हा पुढे पाहिलं. काय झालं? विशालनं त्या दोघींना बघताना पाहिलं होतं म्हणून त्यानं लगेच विचारलं. अहो, अमृताला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, मेघना पाणी पीत पीत म्हणाली आणि इकडे अमृताचा श्वास घशात अडकला. हम्म, काय विचारायचं आहे? त्याचा शेजारून आवाज आला. तसं ती पुन्हा घाबरली, कारण तो तिच्या एकदम शेजारी बसला होता. अमृता, अगं काय विचारायचं आहे? त्यानं पुन्हा विचारलं. तिनं त्याच्याकडे पाहिलं. तो जवळच बसून तिच्याकडे बघत होता. ते ते तुम्हाला खायला काय हवं? तिनं हिंमत करून कसं बसं काहीतरी विचारायचं म्हणून त्याला विचारलं. आणि इकडे मेघनानं गालात हसत मान हलवली. पावभाजी. तुला? त्यानं तिला विचारलं. मला पण तेच, अमृतानं समोर न बघता उत्तर दिलं. आदित्य, मेघना, तुमचं काय? विशालनं त्यांना विचारलं. सेम, दोघंही एकसाथ बोलले. आता थोड्याच वेळात पावभाजी खाऊन चौघेही हॉटेलबाहेर पडले. खाताना मेघना आणि आदित्यची बडबड सुरू होती, पण विशाल आणि अमृता मात्र शांतपणे खात होते. मी ड्राईव्ह करतो, विशाल ड्रायव्हिंग सीटवर बसत म्हणाला. अमृता आणि मेघना मागे बसल्या. पुढचा प्रवास पूर्ण शांततेत जात होता. यावेळी मेघना आणि आदित्य झोपले होते, तर विशाल आणि अमृता दोघे जागे होते. बोर, त्यानं समोरच्या आरशात बघत तिला विचारलं. तसं खिडकीतून बाहेर बघणारी अमृता व्यवस्थित बसली. हम्म, तिनं पण लगेच हुंकार भरला. मग एक गेम खेळूया? त्यानं विचारलं. आणि आता अमृता मनातच चरकली, पण त्याला नकार द्यायला सुद्धा तिला शब्द फुटलेच नाही. Okay, let's start guess game, Vishal म्हणाला. आता तिला नकार द्यायचा होता, पण कसा द्यायचा हेच ती विसरली. तू जर गेस करायला चुकलीस तर मी सांगेल ते तू करायचं, आणि जर मी चुकलो तर तू म्हणशील ते मी करेल, विशाल म्हणाला.
आणि ती काहीच बोलली नाही. तिची चुप्पी त्यानं होकार समजून घेतली. फाईन, तू टेन्शनमध्ये आहेस ना? केसची डेट जवळ आली आहे, सो? त्यानं तिला विचारलं. कुणालचं टेन्शन तर ती विशालच्या विहारात पूर्ण विसरून गेली होती, पण तो आता बोलला आणि आता कुठे तिच्या लक्षात कुणालचं टेन्शन यायला लागलं. हो, तिनं खोटं खोटं होकार दिला. गुड, आता तू गेस कर, विशाल गिअर बदलत तिला म्हणाला. आणि अमृता आता पेचात अडकली होती. तो सध्या काय विचार करत असेल? कालच तर लग्न झालं, म्हणजे नक्कीच तो प्रियाचा विचार करत असेल, तिनं मनोमन गेस केलं. विशाल, सध्या तुम्ही प्रियाबद्दल विचार करत आहात ना? तिला खूप खूप मिस करत आहात ना? अमृता म्हणाली आणि विशालच्या कपाळावर भल्या मोठ्या आठ्या उमटल्या. मला तेवढंच काम आहे का असं वाटतं का तुला? चुकलं तुझं, तू हरलीस, त्यानं कोडेपणानं उत्तर दिलं. आणि का कुणास ठाऊक, पण अमृताला आनंद झाल्यासारखं वाटलं. पण यात आनंद होण्यासारखं काय आहे? आणि ती स्वतःवरच चिडली. काय पनिशमेंट आहे? तिनं अडखळत त्याला विचारलं. तू तयार आहेस ना त्यासाठी? त्यानं भुवया वर करून तिला विचारलं. हो, तिनं मान हलवत उत्तर दिलं आणि विशाल किंचित गालात हसला. ठीक आहे, मग पुढच्या स्टॉपवर तुझ्यासाठी एक पनिशमेंट, विशाल हसत म्हणाला. आणि मेघना आणि आदित्य दोघेही डोळे मिटून त्यांचं हसू कंट्रोल करत होते. नुकत्याच लग्न झालेल्या या कपलचं बोलणं ऐकून त्या दोघांना जाम हसू येत होतं. त्यात विशालला सगळं माहिती आहे, तरी अमृता मात्र त्याला काही माहिती नसल्याचं दर्शवत होती. आणि त्यांचे हे अबोल प्रेम मेघना आदित्य झोपेचं नाटक करून एन्जॉय करत होते. चला तर भेटूया पुढील भागात. पण त्या अगोदर सर्वांनी कमेंट करून सांगा की विशालनं काय ठरवली असेल अमृतासाठी पनिशमेंट. तोपर्यंत वाचत राहा आणि ऐकत राहा प्रेमासाठी काही पण ही आपली कथा, आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.